आष्टी तालुक्यातील कडा येथील श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयात बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आज दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला होता आणि कार्यक्रम यशस्वी पार पडला. बारावीच्या विद्यार्थ्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यामध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांकडून श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयाला इलेक्ट्रॉनिक डायस भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभाग आणि इयत्ता बारावीचे विद्यार्थी राहुल गोरे, युवराज कर्डिले, जीवन वाघुले, धनंजय वाघुले, पूजा फल्ले आणि आरती जगताप आदींनी केले होते. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी बारावीच्या जीवनाविषयी अनेक वेगवेगळे अनुभव सांगितले आणि सर्व शिक्षकांचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर संजय धोंडे, प्राध्यापक परकाळे सर, प्राध्यापक गर्जे सर, प्राध्यापक डॉक्टर जाधव सर, प्राध्यापक नाईकवाडे सर, प्राध्यापक नाईक मॅडम, प्राध्यापक झगडे मॅडम, प्राध्यापक चौधरी सर, प्राध्यापक कांबळे सर, प्राध्यापक डांगे सर, प्राध्यापक जोगदंड सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस कॉन्स्टेबल अर्चना राठोड आणि प्राध्यापक सज्जन गायकवाड हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दत्तात्रय ढवळे यांनी केलं. सूत्रसंचालन कुमारी सेजल काकडे आणि कुमारी साक्षी खराडे यांनी केलं आणि आभार प्राध्यापक संतोष बनसोडे यांनी मानले. हा कार्यक्रम प्राचार्य दानवे सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, कडा, आष्टी.
विनंती करते.
माध्यमिक विद्यालय कडा या ठिकाणी बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. या ठिकाणी या विद्यालयाचे प्राचार्य दानवे सर आहेत, उपप्राचार्य संजयजी धोंडे सर आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक या ठिकाणी आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सर काय सांगणार आहेत? आज तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचा बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पाडला आणि या कार्यक्रमाला विशेष करून तुमच्या विद्यार्थिनी या ठिकाणी पोलीस राठोडताई ह्याही या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यात, काय सांगणार?
प्रथम या बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या सर्व सहकारी बांधवांच्या वतीने परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांना एकच सांगूया की विद्यार्थ्यांनो, नोकरीला दुसऱ्याच्या समोर हात पसरण्यापेक्षा स्वतः दुसऱ्याला नोकरी देण्यासाठी कारखानदार बनण्याचा प्रयत्न करा. आणि आदरणीय धोंडे साहेबांची जी इच्छा आहे की I S पाच लाखाचं बक्षीस ते कोणीतरी घेण्याचा प्रयत्न करावा. ही राठोड अतिशय गरीब कुटुंबातून आलेली मुलगी आहे. आजही वडील तिचे कोळशाचा व्यवसाय करतात. या मुलीचा आदर्श घ्या, आपणही अशा प्रकारचं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा सर्व सहकारी बांधवांच्या वतीने शुभेच्छा देतो. आजचा कार्यक्रम उत्कृष्ट झाला, धन्यवाद.
सर, आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शुभेच्छा देणार?
अ, या शैक्षणिक वर्षामध्ये जे अकरावी आणि बारावीचे विद्यार्थ्यांचं सर्वांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या अ, श्रीराम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय यांना एक इलेक्ट्रॉनिक डायस आपल्याला अ, म्हणजे भेट म्हणून दिलेली आहे. तर मग त्यांचं मी खूप अ, तसं मी त्यांचं धन्यवाद देतो, कारण की अ, आत्तापर्यंत माजी विद्यार्थी किंवा चालू जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रत्येक वर्षी काही ना काही भेट म्हणून दिलेली आहे. तर मी त्यांना एवढंच सांगेल की या श्रीराम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा आत्तापर्यंतचा जो अ, शैक्षणिक विकास आहे किंवा मुलांचा जो विकास आहे तो घडवण्याचा एकोणीसशे एक्क्याण्णव पासून फार प्रयत्न झालेला आहेत. एवढे विद्यार्थी आम्ही घडवलेले आहेत, ह्याच्यामधूनच अ, असे काही विद्यार्थी घडावेत. सरांनी आत्ता सांगितलं की आम्हाला कर्मचारी म्हणून काम करणारे विद्यार्थी घडवायचे नाहीत, तर ते स्वतः कारखानेदार असला पाहिजे आणि तो त्याच्यामध्ये बाकीच्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. हे स्वप्न जे आहे हे धोंडे साहेबांचं स्वप्न आहे आणि ते साकार करण्याचं काम आम्ही अ, करत आहोत. याच्यामध्ये आम्ही पुढच्या वर्षीपासून अ, जे काही एज्युकेशन, शैक्षणिक एज्युकेशन आहे एन ई पीच्या नावाने ट्वेंटी ट्वेंटी, तर याच्या अनुषंगाने आम्ही ॲप्लाइड सायन्स, ॲप्लाइड कॉमर्स आणि ॲप्लाइड आर्ट्स आम्हाला देता येईल का, तर त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्या अनुषंगाने पहिल्या वर्षी, आता ह्या वर्षी आम्ही कॉमर्स विभागाची इंडस्ट्रियल टूर काढली होती. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही सायन्सची इंडस्ट्रियल टूर काढणार आहोत. अशी प्रत्येक वर्षी आम्ही एक एक ना एक गोष्ट करणार आहोत. अ, आणि श्रीराम पॅटर्न पण आम्हाला आता राबवायचं आहे, त्याचं आमचं काम चालू झालेलं आहे. पुढच्या वर्षी वर्षापासून आम्ही श्रीराम पॅटर्नचं सुद्धा काम पूर्ण हाती घेतलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना त्या अनुषंगाने ॲडमिशन देणार आहोत.
मॅडम, तुम्ही या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते आहात आणि आत- तुम्ही आता बोलता बोलता सांगितलेलं आहे की बालविवाहाविषयी, यावर काय सांगा?
बालविवाहाविषयी मी अ, त्यांच्या पालकांना नक्की सांगू इच्छिते, मुलींना तो पुढे शिकवा, डिग्री वगैरे, त्यांना जॉब वगैरे, स्वतःच्या पायावर उभं राहतील असं त्यांना घडवा, कारण की उद्याच्या त्यांना कोणाच्या पाय पडायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे मी एवढं सांगेल तुमच्या माध्यमातून की आईवडिलांनी त्यांना पुढे शिक्षणाची प्रोत्साहित करावं.
सर, आपण काय सांगा?
अ, आमचं ज्युनियर कॉलेज हे अ, बीड जिल्ह्यामध्ये एक नंबरचं कॉलेज म्हणून गणलं जातं, कारण का आम्ही इथं जे वेगवेगळे उपक्रम राबवतो ते उपक्रम विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उपक्रम असतात. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ट्रिपा, त्यानंतर व्हिजिट, नंतर अ, जे मुलामध्ये सुप्त गुण असते त्यांना इथं एक वेगळी चालना देतो. त्याच्यामुळं काय होतं, हा विद्यार्थी भावी जीवनामध्ये कुठेही बाहेर पडला तो तो उत्कृष्ट माणूस म्हणून जगतो. तर एवढंच मी बोलू शकतो.
तर आपण काय सांगणार?
या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता बारावीचा निरोप समारंभानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी जी मनोगते व्यक्त केली, यामधून ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ह्या पुढे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू आणि मुलींविषयी जे काही बालविवाह प्रतिबंध असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्याविषयी आम्ही जनजागृती करू. मुलींनीही भविष्यामध्ये चांगल्या क्षेत्रामध्ये प्रगती करून नाव कमावं हा त्यामागचा उद्देश आहे. या बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मी कॉलेजच्या वतीनं परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचं श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालय हे आष्टी तालुक्यातले एक नामांकित असलेलं कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये अतिशय उच्च प्रतीचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे आमच्या कॉलेजमधील जे विद्यार्थी बाहेर पडतील ते भविष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आजचा जो निरोप समारंभ आयोजित केलेला होता त्यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट असे भाषणं केली, आपली मनोगत व्यक्त केली. तर त्या सर्वांना माझ्यातर्फे बारावीसाठी बारावीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी भावी जीवनामध्ये यशस्वी व्हावं आणि खूप मोठं नाव करावं, कॉलेजचं, आईवडिलांचं, सर्वांचं नाव मोठं करावं एवढीच इच्छा.
त्याचबरोबर काही विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत. काय सांगणार आहे तू, कसं कसं वाटतंय आज निरोप समारंभ?
आज खूप छान वाटते मला आणि आज जो आम्ही कार्यक्रम पार पाडला त्या त्यामध्ये सर्व स्टाफचा खूप सहभाग आहे आणि विशेषतः ढवळे सरांनी आम्हाला जे मार्गदर्शन केले त्यामुळे हा कार्यक्रम पार पडला आणि सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन केले त्यामुळे हा कार्यक्रम पार पडला आणि जे आम्ही सूत्रसंचालन वगैरे सर्व केलं त्याचे सर्व श्रेय ढवळे सरांना जाते.
हा, तू काय सांगणार?
सर्व शिक्षकांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन दिलं व सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनी चांगलं बोलले आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना परीक्षेसाठी ऑल the best.
पुढं पुढं काय करणार, काय काय अपेक्षा आहे पुढं?
पुढं अपेक्षा जॉब करायची, इथून जायचं, म्हणजे कॉलेजमधून गेलं वाईट तर वाटतं, पण इथं सर्व सर जे शिकितात ना शिकितात ना ते खूप छान शिकितात आणि इथं इथले विद्यार्थी काही ना काही इथून म्हणजे बाहेर पडल्यावर थोडी मोठी पदवीवर जातात. माझं एवढंच म्हणणं आहे. सगळ्यांना बारावीच्या पेपरसाठी ऑल the best.
त्याचबरोबर या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत. काय नाव तुझं?
प्रशांत तांदळे.
काय वाटतंय आज या ठिकाणी निरोप समारंभ झाला?
सर काय आता एक नवीन भविष्याकडे आपण वाटचाल करणार आहोत. एक जुने विसरून आपण आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासारखं वाटतंय आपल्याला. आता एक नवीन मार्ग मोकळे होणार आहेत भविष्यासाठी. आता प्रत्येक जण आपापल्या मार्ग भविष्याच्या दिशेने वाटचाल करणार आहेत आणि योग्यरित्या काही इंजिनिअरिंगला जाणार, काही डॉक्टरला जाणार, काही सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाणार, तर काही अधिकारी होणार, हे नक्कीच आहे सर.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आज श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम यशस्वीतेने पार पडलेला आहे आणि या या कॉलेजचे प्राचार्य दानवे सर, त्याचबरोबर उपप्राचार्य संजय धोंडे, त्याचबरोबर ढवळे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. Tejwarta न्यूजसाठी संदीप जाधव, कडा आष्टी.
तनुजा खिलारे करेल.
यानंतर ढवळे सरांचा सत्कार स्नेहल नवले करेल.
ओके.
नंतर नाईकवाडे सरांचा सत्कार अनारसे प्रज्ञा करेल. यानंतर चौधरी सरांचा सत्कार सरोदे हर्ष हर्षदा व तागड नूतन या करतील. सत्कार जीवन वाघुले हा करेल. जाधव सरांचा सत्कार जी यानंतर शिंदे सरांचा सत्कार कन्हेरकर निकिता करेल.
ओके.
राणी नरवडे ही करेल. चौधरी सायली करेल. प्रवीण गर्जे करेल. यानंतर सानप सरांचा सत्कार वैभव जीवे करेल.
यानंतर वैद्य सरांचा सत्कार धीरज आंधळे करेल.
कशामुळं?
चुकून कोणत्या मान्यवरांचा सत्कार राहिला असेल तर मी त्यांच्या शब्दसुमनाने स्वागत करते. यानंतर कार्यक्रमाची प्रस्तावना थोडक्यात.
आज या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ, या निरोप समारंभासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दानवे सर, प्रमुख पाहुणे राठोड मॅडम आणि आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयाचे madam, Naik madam, Landge madam, Garje sir, Parkale sir, आमचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निरोप समारंभाचा कार्यक्रम घेत आहोत. सगळ्या मुलांना एक सूचना आहे, पलीकडल्या झाडाखाली बसलेल्या कोपऱ्यातल्या इकडं लक्ष द्या, बोलू नका, तुमच्या आवाजामुळे सगळं डिस्टर्ब होतं. आणि मागच्या मुलांना.